अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील एन यू एच एम आणि एल टी ई पी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत करावं या मागणीकरिता काळ्या फिती लावून कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. तर मनपा कर्मचारी युनियननं या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. राज्यभरातील आरोग्य विभागातील एन यू एच एम आणि एल टी ई पी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत रुजू करावं या मागणीसाठी राज्यभर काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलंय. याच अनुषंगाने अहिल्यानगर महानगरपालिकेतील एकोणसाठ कर्मचारी देखील या आंदोलनात सहभागी झाले असून या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला मनपा कर्मचारी युनियननंही पाठिंबा जाहीर केलाय. दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून याचा जी आर देखील काढलाय, परंतु महापालिकेकडून कुठलीही अंमलबजावणी झालेली नाहीये. एक सप्टेंबरपर्यंत महापालिकेनं शासनाकडे सर्व त्रुटी दूर करून आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव पाठवावा, अन्यथा धरणे आंदोलन सुरू केलं जाईल आणि यात महापालिकेच्या सर्व विभागातील कर्मचारी पाठिंबा म्हणून सहभागी होतील अशी माहिती मनपा कर्मचारी युनियनचे अध्यक्ष जितेंद्र सारसर, बाबासाहेब मुदगल, सचिव आनंद वायकर यांनी दिली. तर यावेळी नंदकिशोर नेमाणे, डॉक्टर दिलीप बागल, योगेश औटी आणि कर्मचारी उपस्थित होते. महापालिका आरोग्य विभागामध्ये एन यू एच एम आणि एल टी ई पीचे कर्मचारी गेल्या अनेक वर्षांपासून नगरकरांना आरोग्याच्या सुविधा देत आहेत. कोरोना संकट काळात देखील या कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून नगरकरांचं आरोग्य जपण्याचं काम केलंय. दहा ते पंधरा वर्ष या कर्मचाऱ्यांनी आपली सेवा केली आहे. तरी देखील त्यांचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी अहिल्यानगर मनपा कर्मचारी युनियन या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी भक्कम उभी आहे. आपला प्रश्न मार्गी लागण्यासाठी कर्मचाऱ्यांनी देखील एक संघ राहावं. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडे पाठपुरावा करू आणि हा प्रश्न मार्गी लावून घेऊ. मनपा कर्मचारी युनियनने आतापर्यंत पाठपुराव्यातूनच कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावलेत असं मत बाबासाहेब मुदगल यांनी व्यक्त केलंय.
महाराष्ट्रातील सर्व एन यू एच एम आणि ते जे काही कर्मचारी आहेत त्या सर्व आज कामबंद आंदोलनामध्ये सामील झाले. ahmednagar महानगरपालिकेतील कर्मचारीसुद्धा त्याच्यामध्ये सामील झाले. युनियनच्या वतीने आज स सर्वांची एकत्र बैठक झाली. त्यानिमित्तानं काळ्या फिती लावून बेमुदत आंदोलनाला पाठिंबा द्यायचा निर्णय झालेला आहे. त्याचप्रमाणे जर एक तारखेपर्यंत हा प्रस्ताव शासनाकडे त्यांचा परमनन्सीचा गेला नाही, जी आर आहे तो तेवीस साली निघून सुद्धा अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी पालिकेने केलेली नसल्यामुळं त्या जी आरची अंमलबजावणी करावी म्हणून एक तारखेपर्यंत आम्ही त्यांना अल्टिमेटम दिला आहे आणि एक तारखेपर्यंत जर तो प्रस्ताव नाही गेला तर आमचे सर्व कर्मचारी आयुक्त साहेबांच्या दालनासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करतील, एवढंच या निमित्ताने सांगेल. आणि आज जो काही यशस्वी बंद काम काम बंद आंदोलन आहे त्याला महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीनं आमचा पूर्णपणे शंभर टक्के पाठिंबा आहे. आम्ही त्याच्यामध्ये सामील झालो.
maharashtra राज्यव्यापी N U H M, R C H व टी बीवाल्यांचा राज्यव्यापी बंद आंदोलनाचा आज एकोणीस तारखेपासून निर्णय झालेला आहे व संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं आंदोलन चालू झालेलं आहे. या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये सुद्धा सर्व R C H, N U H M व टी बीचे जे कर्मचारी आहेत यांनी सहभाग नोंदवलेला आहे. या नगर शहराच्या नागरिकांची किंवा इतर लोकांची कुठली पिळवणूक होणार नाही या दृष्टीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याच्यात असं स्वरूप दिलं आहे की आपण फक्त काळे फिती लावून या महापालिकेने जोपर्यंत प्रस्ताव शासनाकडे पाठवत नाही तोपर्यंत काळे फिती लावून काम करणार आहे. त्याच्यातही आम्ही अजून दहा दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. त्यानंतर एक तारखेनंतर कुठल्याही क्षणी आम्ही धरणं आंदोलन पुकारणार आहे. मात्र त्यानंतर जी काही या दवाखान्याचे हाल होणार आहे, दवाखान्याला कुलूप लागणार आहे, त्याची सर्वस्वी जबाबदार जबाबदारी ही प्रशासनावर राहणार आहे. याची या प्रशासनाने नोंद घ्यावी. जर आमचा प्रस्ताव अगोदर गेला तर निश्चितच ज्या पद्धतीने आमचे कर्मचारी ही नगरकरांना सेवा पुरवतात त्याच पद्धतीने व त्याच्यापेक्षा जास्ती पद्धतीने सेवा पुरवतील. फक्त शासनाने आम्हाला जे दहा वर्षाचे दहा वर्ष कायम करण्याचे आदेश केलेले आहेत त्या लोकांची यादी तयार करून त्यात ज्या त्रुटी आहेत ते पूर्णपणे निरसन करून शासनाला त्याचा प्रस्ताव सादर करावा, हीच मी या प्रशासनाला विनंती करतो. व अहिल्यानगर महापालिका कर्मचारी युनियन पूर्णपणे या संघ कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आहे व या आंदोलनात सहभागी झालेली आहे. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.